राम राम मंडळी, मी गावाकडचा माणूस, मी इकडे आलोय तुमच्यासोबत. तुम्ही काय इकडे शेकोटी आहे बघा. आपण आता तिकडे पाहिलं बाहेर कसं बर्फ बर्फ आहे. बाहेर बर्फामध्ये तुम्ही बर्फावर घसरायचं आणि घसरल्यावर इकडे तुम्हाला खूप थंडी वाजली, शेकोटी जवळ आपले हात गरम करायचे. आता किती प्रगत देश झाला तरी बघा बाबा, शेकोटी, हे लाकडं आणि हे असं गरम हात शेकणं वगैरे याच्या बाहेर तुम्ही जाऊच शकत नाही. पूर्ण असे लाकडाच्या झोपड्या बनवलेल्या आहे इकडे आणि जागोजागी तिथे जायचं. ते अंग्रेज लोक येतात आणि ते, ते काय मासाचं ते काय गरम कुत्रा म्हणते त्याले हॉट डॉग वगैरे, ते असे गरम करून खातात ते लोक. असं आहे. आता मी जातो पुन्हा थोड्या वेळाने आराम करतो आणि पुन्हा काही मजेदार तुम्हाला दिसलं की रातच्याला दाखवतो. तोपर्यंत jaimaharashtra. आणि पुन्हा मी तुम्हाला सांगतो रे बाबा, झाडं वाडं जास्ती कापू नका. इकडे काय, इकडे खूप जास्ती बर्फ आहे, त्याच्यामुळे इकडे अशा सगळ्या लाकडा वगैरे टाकून आपल्याला शेकोट्या पेटाव्या लागतात. आणि पण आपल्या भारतात आपल्याकडे जर काही इलेक्ट्रिसिटी वगैरे असेल तर काही प्रॉब्लेम नाही. तर मी पुन्हा तुम्हाला लवकर भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. jaihind, jaimaharashtra. हे बघा आमची पोरगी बघा इथे लाकूड टाकते. अरे रे बाबा, ठीक आहे, दार बंद करून घे, दार बंद करून घे. चल राम राम राम.
चला.